जिथे रोजच्या जेवणासाठी भाजी येते, जिथे शेतकऱ्यांचा घाम थेट तुमच्या ताटात पोहोचतो, ते वाशी APMC market आता धोक्यात आहे. राज्य सरकारच्या निर्णयामुळे हे मार्केट नवी मुंबईतून हटवण्याची तयारी सुरू झाली आहे. पण का? कोणाला फायदा होणार आणि सर्वसामान्य माणसाचं काय? या निर्णयामागे खरं शहराचं नियोजन आहे की राजकारणाचा डावपेच? आज आपण उलगडणार आहोत की या मोठ्या वादळामागचं राजकारण, अर्थकारण आणि शेतकऱ्यांचं दुःख. मुंबई APMC नवी मुंबईतून हद्दपार, आता हा खरा प्रश्न तुमच्या ताटापर्यंत पोहोचतोय. याचा सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. वाशीतील APMC market हे भारतातील सर्वात मोठ्या घाऊक कृषी बाजारांपैकी एक मानलं जातं. दररोज इथे हजारो ट्रकमधून माल येतो. फळं, भाजीपाला, धान्य, कडधान्य, कांदे, बटाटे आणि अजून बरंच काही. आता याच बाजारातून मुंबई, ठाणे, navi mumbai, वसई, विरार, कल्याण डोंबिवली इथल्या लाखो लोकांचा अन्नसाठा तयार होतोय. लाखो शेतकरी, व्यापारी, हमाल, गाडीवाले, हातगाडीवाले आणि लहान विक्रेते या बाजारावर अवलंबून आहेत. पण आता हेच मार्केट सरकार हलवण्याच्या विचारात आहे. आता सरकारचं म्हणणं आहे की वाशी मार्केटमुळे वाहतुकीचा बोजा वाढतोय, परिसरात गर्दी होते आणि मार्केट आता शहरी भागात येऊन गेलंय. त्यामुळे या जागेअभावी आणि नियोजनाच्या दृष्टिकोनातून हे मार्केट लांब हलवणं गरजेचं आहे. सरकारने यासाठी जागेचा शोध घेऊन प्राथमिक स्तरावर काही आराखडे तयार केलेत, पण अजूनपर्यंत कुठलीही ठोस योजना किंवा सार्वजनिक चर्चा झालेली नाहीये. आता यामुळे व्यापारी आणि शेतकरी दोघंही नाराज आहेत. व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की वाशी APMC मध्ये गेल्या 3 दशकांपासून आमचं स्थैर्य आहे. इथे कोल्ड स्टोरेज, वेअरहाऊसिंग, वाहतूक व्यवस्था, कामगार साखळी ही सगळी यंत्रणा उभी राहिली आहे. अचानक हे मार्केट हलवलं तर संपूर्ण पुरवठा साखळीच कोलमडेल. नवीन जागी तशी सुविधा लगेच उभी राहणार नाही. परिणामी फळं, भाजीपाला वेळेत बाजारात पोहोचणार नाही, किमतीही वाढतील आणि सर्वसामान्य ग्राहक अडचणीत येईल. शेतकरीही संतप्त आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार की हे मार्केट जर खूप लांब नेलं तर त्यांना माल आणण्यासाठी प्रवास आणि खर्च वाढेल. आता याचा फटका त्यांच्या नफ्यावर बसेल. अनेक शेतकरी किरकोळ व्यवसायावर, एकाच गिराईक वर्गावर अवलंबून आहेत. जर हे सगळं नवं स्थळ लांब असेल तर त्यांचं आर्थिक गणित कोलमडू शकतं. त्याशिवाय सरकारी योजना जाहीर करताना शेतकऱ्यांशी कोणतीही चर्चा न होणं हीही मोठी तक्रार आहे. आता या घडामोडीवर राजकीय रंगही चढलाय. विरोधकांचा असा आरोप आहे की ही योजना म्हणजे राजकीय हितसंबंधाची खेळी आहे. वाशी APMC ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रभावाखाली असलेली संस्था आहे. भाजप शिंदे सरकार यावर आपली पकड वाढवू शकतोय. त्यामुळे मार्केट हलवून तिथे नवीन जमीन खरेदी, नव्या कमिशन एजंटची नेमणूक आणि विकासाच्या नावाखाली नवे आर्थिक मार्ग उघडण्याचा डाव आहे. म्हणजेच हे केवळ वाहतुकीचं नव्हे तर सत्तेचं आणि पैसा कमवण्याचं मोठं राजकारण आहे.
आता याच दरम्यान navi mumbai महापालिका निवडणुका जवळ आल्यामुळे या निर्णयाचा मोठा राजकीय परिणाम होऊ शकतो. जर vashi APMC हलवलं गेलं तर नवी मुंबईतील सत्ताधाऱ्यांवर दबाव येईल. त्यामुळे ही चाल फक्त बाजार हटवण्याची नसून आगामी निवडणुकांमध्ये मतांचे गणित बदलण्याचीही आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. आता या निर्णयाचा परिणाम केवळ व्यापारी आणि शेतकऱ्यांवर नाही तर सामान्य ग्राहकांवर सुद्धा होणार आहे. मुंबईसारख्या शहरात जिथे आधीच महागाई आहे तिथे जर भाजीपाला आणि फळं महाग झाली तर मध्यमवर्गीय आणि गरीब माणसाचं जीवन अजूनच कठीण होणार आहे. सरकारनं जर कोणतीही समांतर व्यवस्था न उभी करता हे मार्केट हलवलं तर वितरण व्यवस्था विस्कळीत होऊन काळा बाजार आणि दलालशाही वाढू शकते. शहर मोठं होतंय, विकास तर हवाच, पण तो विकास कुणाच्या खांद्यावर? शेतकऱ्यांच्या कष्टाचा बाजार जर सत्तेच्या खेळात गमावला गेला तर त्याची किंमत अखेर जनतेच्या ताटात चुकवावीच लागेल. vashi APMC हे फक्त मार्केट नाही तर ती लाखो लोकांची रोजची घासमोडी आहे. एक साखळी आहे जी तुटली तर अन्न, व्यवसाय आणि रोजगार सगळंच डळमळेल. सरकारने निर्णय घेतला पण लोकांचा विश्वास जपला गेलाय का? आता हा प्रश्न उरतोयच. मित्रांनो, तुमचं मत काय? वाशी मार्केट हलवायला हवं का, की सरकारनं आधी चर्चा करायला हवी? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये जरूर सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.